कधी घालायचं? अरे कधी चालेल?
हे गंजा आहे रे.
चालेल का?
अरे खोटे आहेत केस.
आले बघ, आले.
तुरी गंजा आहे.
गेले आता तरी.
आपलं लेट का झालं?
थांब थांब, मी दाखवला.
जे चढणारे होते ना ते तिथे थांबले.
चला, झालं माझं काम.
Pink note.
इकडे बघा.
Pink note, pink note. पैसा.
दोन पिंक नोट आला.
यतम बापू.
आणि हे काय आहे?
तिने कोपरा पकडला.
हे बिझनेस.
हा कोपऱ्यात कशाला तिकडे?
चला, चालू करूया बिझनेस. भरपूर सारे पैसे आहेत.
झालं.
पैसे आले.
पैसे कमवा आणि आम्हाला द्या.
आणि आता नकली कार्ड घ्यायला.
हं?
300 पैसे.
हा.
आरू, हे पकड आणि आम्हाला दे. थांबा, आम्ही तीन तीन वाटून घेतो आधी. आधी तुमचे झालं. बिझनेस कुठे येते?
लोक.
वरती जाऊन खेळूया. मी खाली.
वा, क्या बात है!
वरती जाऊन खेळूया काय?
क्या बात है!
वरती कशाला?
खाली बस.
हा, असे बसा एखादे.
ए भाई.
हं.
असा हा. बरोबर.
ए, हे घ्या, हे घे
बराबर टाका.
लय थांबले रे इथं.
तुझे तीन नोट. इथून इथून.
चालले.
आणि
मी ना तू मीच वाटणार हं.
पुढं सिग्नल असेल.
हे घे तीन नोट तुझे.
आता चालले ना. हे आता ठाणा पण
ठाणे ठाणे.
अरे, वरती जाऊन खेळूया ना.
दिव्याला जरा आता पनवेलला जाणार.
मी असं बसतो, तुला अरे निशा दाबते.
वरती जाऊन खेळूया.
अच्छा, असं बोल ना मग.
मी खाली बस.
हं.
आणि मी बँकवाले.
ती छोटी खुर्ची आणायला पाहिजे होती.
तुला पैसे देतो म्हणजे.
हा, बस खाली.
मेरे पैसे माझे.
बसून दे.
नजर मत लगा. मी कुठे बे, मी कुठे रखू रे माझे
नजर मत लगा.
तो हिंदी मध्ये.
पैसे? माझे पैसे नाही.
ते हे
हे घे.
ह्याला
आपलं घेऊनच फिरते वाटतं ते.
हा. ते काहीतरी खावा रे.
अरे झोपताना पण झोप पायात असतात.
हं?
अरे ते खावा आहे सगळं.
मी गरम आहे तेव्हा खावा.
हे तीन घे तुझ्या नोटा.
ए खावा.
तर आता अजून भूक नाही लागते त्यांना.
नंतर नंतर हे खेळ खेळून झालं.
अरे थंड होणार.
नंतर नंतर.
त्यांना का?
हे तुझे तीन आले ना,
ह्यो बसलो खाली.
हं.
लाव आपले आपले. 10, 9, 10 नाही पाहिजे.
पैसे देऊ का 3000चे?
हे घे.
हं. तू पैसे दे.
थांब, तू नको.
3000च नाही इकडं.
तू ए, तू आधी नको देऊ.
पण समजतं काय तुला?
9 झेल. 100 रुपये देऊ.
100 रुपये दे.
100 रुपये, 100 रुपये, क्या बात है.
टेन झाली.
लो रे. आता ये निशा, संचित. चांगले पाड.
हेगडिंग वाले नोट आहेत ना 3000?
अरे 7 7
नाही तर.
ही ते कामगार असतात ना
पाहिजे 4000,
गोवा
नाते
4000 आहे.
का?
हा कसा बसलायस रे तू?
ट्रेन मध्ये काय म्हणून.
9. अरे मला जागा नाहीये.
मला पण जागा नाही.
आता असं बस, आता स्ट्रेट बाय.
ए, हे पकड जरा.
पाणी दे, पाणी दे, पाणी दे.
9.
ठेव, तुझ्याकडेच ठेव.
किरण.
आम्ही असं बस.
गायत्री, समोरच्या आधी येऊ दे.
चाहिए.
हे कुठून आले इकडे?
चल ले ले.
पण असं तुझ्यासारखं.
गोवा. ए तू दे पैसे दे, तो तुझ्या टीम मध्ये नाही.
कामगार बिमदार असतात ना. मग सगळे बोचकींची हो.
4000 रुपये दे.
ते एस मध्येच आहे. हो, मग ते शूटिंग करत असतात.
बँकला दे 4000 बँकला.
बँकला 4000.
ते जात असतील तिकडे सगळे.
ए तिला कार्ड दे निशा.
पुढे जनरल आहे ना.
ये कार्ड दे दो मेरे को. येलो सा गोवा.
मेरे को चाहिए गोवा.
गोवा गोवा गोवा
गोवा दे दो मेरे को.
गोवा.
येल्लो मध्ये असेल, येल्लो.
येलो कार्ड मध्ये बघ. येलो मध्ये असणार गोवा.
येल्लो कार्ड.
हा ए सगळ्यांना कार्ड. रेंट नको बघू सगळ्याची.
नाही बघतोय.
आता कोण आहे?
काय नाही बघ.
हम्म.
आता मी आहे ना, हा तू मी, अरे काय.
ए गोल.
मला काय ते सांगा सका कसं.
मला डायचं नाही माहिती.
बऱ्याच गाड्या सोडल्या.
सात.
सात परत.
एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात पाहिजे.
2000.
2000. हा, चालेल. ओ, संचितने खरेदी केले. 2000 पट्टा दे, पट्टा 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 पट्टा, 2000 पट्टा. Blue card.
Blue.
Patna, Patna शोध. Blue card, blue card, PATNA.
काय खातात?
वेला 2000 दे.
वडापाव काय खातात सांगा, वडापाव.
और देखिए सर, इधर स्टैंड है आपले इधर. देखिए सर, मोबाइल रखने का मोबाइल स्टैंड.
आम्ही आता जाऊन बॅट बॉल.
बॅट आहे की बॅट आहे?
दोन आहेत. एक लाकडीची, एक फायबरची.
काय?
पत्र्यावर गेले, वेळेच मारलेले.
संचित मग ते आठवता.
मी बॅट बॉल खेळणार, तू काय करणार?
बोललो ना, 4, 4:15 वाजता.
आता सगळ्यांची घर बघेल, कोण आहे, कोण आहे, कोण.
आणि
सोहम काय माहित, मामाकडे गेला.
मी
काय आहे?
काकडी कुठे आहे? काकडी.
अरे परत बोगदाय काय बोलतो?
गणपतीत गेलेली ना, ते काकड्या बघितल्या तेव्हापासून काकड्या.
बोगद्यात आहे.
हे ना आणलं.
पाणी.
आणि ते
81.
अंधेरा आहे.
81 मला तर
कोणासारखा रे, कोणासारखा?
हम्म.
81.
आता ही रडायला लागला.